नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो आणि स्वागत आहे तुमचं माझे चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड्स, आज आहे रथसप्तमी आणि आज आहेत ना सूर्यदेव आहेत ना, तर ते बसणार आहेत रथावर आणि आजपासून जो आपला जो दिवस असतो ना हा मोठा होणार आहे. तर त्याची आज आम्ही पूजा करू. पण ते जे पूजा करत असतात ना हे तुळशीजवळ करत असतात. मागच्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं होतं की बा रथसप्तमीची पूजा कशी करतात, पण आता बघू, कारण की बाहेर आहे ना खूप हवा सुरू आहे. तर आईने आहे ना गौऱ्या वगैरे सर्व काढून घेतल्या होत्या, कारण की आम्हाला गौऱ्या पेटवायच्या आहेत आणि त्याच्यावर मळकं ठेवून त्याच्यामध्ये आहे ना जे खिचडी असते ना हे शिजवायची आहे, गोड खिचडी. पण आता बाहेर खूप हवा आहे, थंडी, तर बघू जर गौऱ्या जर पेटत असतील तर आम्ही आहे ना तुळशीजवळ पूजा करू, नाहीतर मग घरामध्ये करू. आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं आहे ना तुम्हाला रथसप्तमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर इथे आहे ना आईने टोपल्यामध्ये गौऱ्या वगैरे सर्व काढून घेतलेल्या आहेत. तर आता आतमधली पूजा झाली माझी, तर आता बघते लवकर लवकर सर्व पूजेचं जे सामान आहे ना हे एकत्र करते. आणि आई आता गेलेल्या आहेत आंघोळीला. आईची आंघोळ झाल्यानंतर मग आम्ही तुळशीजवळ इथे आहे ना पूजा करणार आहोत. तर पूजा करण्याआधी इथे मी आहे ना नारळ पाणी घेऊन घेत आहे, कारण की दहा वाजले होते आणि खूप उशीर झाला होता. तर यांनी मला म्हटलं होतं अगोदर नारळ पाणी घेऊन घे, त्याच्यानंतर मग जे कामं करायचे आहेत ते करून घेशील. आणि दुसरीकडे आईने आहे ना थोडंसं नाश्त्यासाठी बनवलं होतं, तसं तर मला जास्त भूक नव्हती आणि यांना पण नव्हती, तर म्हणून मग आता इथे आहे ना आई आणि पप्पा नाश्ता करून घेत आहे. काही
पेटवून राहिली.
हवा हो ना.
हवाच आहे ना आज.
तर अशा प्रकारे रथसप्तमीची पूजा करत असतात. तर इथे आता आईने गौरे ना हे पेटून दिले, त्याच्यावर काळं मळकं ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये आम्ही खिचडी शिजवणार आहोत, गोडवाली. लवकर पेटल्या पाहिजे, हवा खूप आहे. आणखीन टाकू का कापूर त्याच्यामध्ये इकडनं?
एकूण टाकला होता मी, आता भिजून राहिला.
हो का,
तिकून टाकला.
हा तिकून पेटून राहिला आता. आ तू पण इकडनं पेटलं, आता इकडनं फक्त जो कापूर तुम्ही टाकला आहे
हो ना, कापूर टाकला मी आता. आता काय मी तो कुठं आहे तो दुसरा टाकता येईल वडी.
कुठे गेला ते?
एकदा पेटलं ते मग बरोबर भल्ल बरं बरं पेटते ते.
हो ना.
हे काय याच्यात काढले आहे ना, हे त्यातली आणि तिथं लावून दे एक. तिकून पेटला आता मस्त.
कडनं पेटलं.
त्याच्यात दूध टाका लागते.
हो आहे नाही मस्त. आपल्या घरावर म्हटलं आजीचं नाव टाकू, पार्वती निवास. प्रत्येक वस्तूवर, ट्रॅक्टरवर, टँकरवर, गाडीवर, सर्वांच्या घरावरही टाकू. चला तर दूध गेलेलं आहे मडक्यामध्ये. आता जात आहे तांदूळ. हळद त्याच्यातच आणले का टाकून?
हा, त्यातच आणली.
हळद दुधामध्येच आणले टाकून. आणि बसल्या बसल्या तेव्हा आता फुंक.
बस तिथे आता ठीक आहे चमचा ते तांदूळ त्याच्यात टाकून देतो.
हो, साखर टाकायची राहील ना
हा, साखर नाही टाका लागत, मग टाका लागते शिजल्यावर.
नंतर टाकू. ठीक आहे, बरं ठीक आहे. शिजल्यानंतर मग आता दुधामध्ये साखर आणि हा ते टाकावं लागेल, ड्रायफ्रूट, खोबरं खीस टाका लागेल.
ड्रायफ्रूट
तर आता दूध गरम झालेलं आहे. दुधामध्ये मी आता तांदूळांना हे टाकून देते. आधीच्या बायांना असं काळं मोठं मडकं राहत होतं ना, एवढं मोठं ते ठेवत होते. पण आता कसं आधीसारखं ही खिचडी कोणी खात नाही जास्त गोडवाली, म्हणून मग आम्ही आहे ना फक्त प्रसादासाठी बनवत आहोत.
पेटला आता ते. त्याला अशाला गवऱ्या लावत राह खालून.
होय
हे अशा रान गवऱ्या पाहिजे.
हो ना, रानगौरी आईने जमा केले ह्या. <laughs> उषाताईची इथं ते गाई होती ना आधी, ते तिच्या होत्या ह्या. अरे बापरे, पण ती गाय चोरी गेलेली आमची चार पाच महिन्या अगोदर. काय माहिती कोणी नेली, खूप शोधली पण दिसलीच नाही. पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट पण दिला होता तरी नाही दिसली. खूप छान गाय होती. हा पेट आता ती.
ते हवे ना आता लवकर पेटते.
<laughs> सर्दी, आईची सर्दी नाही बसून राहिली.
त्याला अशा इकून तिकून त्या बारक्या बारक्या गवऱ्या लावून दे, म्हणजे वरपर्यंत त्याले
हो वली आहे आई,
ते राहू दे.
दुसरी लावा लागेल. इकून पेटला आता.
पेटते दादा.
याचा कुकर लावून देऊ का वरणाचा?
लावतो लावतो.
तर रथसप्तमी निमित्त आज आम्ही बनवत आहोत बाटी. तर त्यासाठी आई अगोदर आता तुरीचं वरण ना हे कुकरमध्ये चढून देणार आहेत. आणि त्याच्यानंतर भात तर कोणी खात नाही आमच्या इथं, तर भात नाही बनवू आम्ही. आई मस्तपैकी गुळाचा शिरा बनवतील, त्याच्यानंतर मग मी बाट्या बनवणार. तर आता तिथपर्यंत मग मी इथे बसते आता. आणि ही जी खिचडी आहे ना हिला शिजून घेते.
तर चला, आई आता आतमध्ये गेल्या, इथे बसते मी थोड्या वेळ आणखी. आणि बाहेर मस्त ऊन पण आहे. तर सध्याच नाश्ता झाला, गोळ्या वगैरे घेऊन घेतल्या आम्ही आणि उन्हामध्ये बसते थोडा. तर फायनली आता पूर्ण गौऱ्या आहेत ना ह्या हळूहळू पेटत आहेत, नाही तर आधी आहे ना खूप दुपट निघत होतो, पण आता हवेमुळे थोडंफार ते विजणारच आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आहे ना फुंका मारावं लागणार मला.
हे काय आणलं तू?
हा
हम्म बघा हे काय करताय.
हे बरोबर, म्हणजे हवेनं सर्व विजून राहिलं ना ते, म्हणून मग मी आपल्या घरचाच देशी जुगाड केला.
हम्म.
तिकडे गेली, तिकडे शोधला पाईप वगैरे मिळते का, तिथे काही मिळाला नाही. मग इकडे गेली, मग इथं हा एवढा मोठा पाईप मिळाला. <laughs> छोटा नव्हता, म्हटलं चला जाऊ द्या, दुरूनच आपण फुंक घेऊ.
हम्म. चांगला जुगाड आहे ना.
हा
काम होत आहे ना.
हा होत आहे.
फक्त जास्त जवळ नको नेऊन, नाही तर ते भडकून जाणार.
नाही नाही नाही, दूर आहे, गरम पण नाही होत आहे.
हम्म.
हे फक्त एवढं लवकर शिजलं पाहिजे, म्हणजे देवाला देवा प्रसाद दाखवला की मग बाकीचे कामं करायला बरं.
हम्म. हम्म. बरं ठीक.
असं आहे ते. हे पहा, असं विजत आहे. हे हवेमुळे सर्व विजू राहिलं, नाही तर रोज हवा नसते.
हम्म.
आणि आज बघा किती हवा आहे. उकडी येत आहे का?
हम्म. यायची अजून.
हो ना, हे हवेच्यानं ते, हा ते हवेच्यानं बरोबर होऊन नाही राहिलं ते.
शिजत आहे ते. हम्म.
हा
होते होते.
आता पाहते थोडं आणखीन बसते.
करा, ट्राय करा.
हा आता हेच काम आहे, ट्राय कर. आईने इथं बसून दिलं मला. आई आता आतमध्ये काय भाजी बनवतो म्हणा आणि हे लावतो डाळ, मग बाटे मी बनवणार.
<laughs> हा. हम्म. ठीक करा.
हम्म हो. तर इथे बसून बसून आहे ना माझ्या डोळ्यामध्ये पूर्ण पाणी येत आहे, कारण की भात आहे ना अर्धा शिजलेला आहे आणि अर्धा राहिलेला आहे. आणि इथे इतकं दुपट निघत आहे की माझ्या नाकामध्ये पूर्ण दुपट चाललं आणि माझ्या डोळ्यामध्ये चाललं, त्याच्यामुळे आहे ना माझ्या डोळ्यामध्ये खूप पाणी येत आहे. बस थोडंसंच राहिला शिजण्याचा. तर इथे आईने मला सर्व हे खोबरं, बदाम आणि काजू आणि हे सर्व आणून दिलेलं आहे भातामध्ये टाकण्यासाठी. आणि हे शिजल्यानंतर मग मी हे सर्व याच्यामध्ये टाकून देणार. अरे बापरे, आणखीन दुपट होत आहे. चला याला एक वेळ आणखीन फुंक मारते आणि त्याच्यानंतर मग हे सर्व जे आहेत ना खोबरं वगैरे हे सर्व याच्यामध्ये टाकून देणार. सर्दी पण होत आहे रे देवा. हा फायनली तांदूळ शिजलेले आहे. तर आता याच्यामध्ये हे सर्व टाकून देते मी, खोबरं, बदाम आणि काजू.
तसं तर खीस खोबरं टाकत असतात, पण कसं आहे, आईनी सांगितलं खीस खोबरं टाकलं काय आणि खोबरं टाकलं काय कट करून, दोन्ही सारखंच आहे. तर आता हे सर्व याच्यामध्ये टाकून दिलं मी मडक्यामध्ये आणि हे एकत्र करून घेते आणि भाताला एक वाफ होऊ देते आणि त्याच्यानंतर मग झालेला आहे आपला प्रसाद तयार. फक्त याच्यामध्ये आहे ना साखर टाकायची राहिली, अगोदर हे होऊ देते, त्यानंतर लास्टमध्ये मी साखर टाकणार आहे ह्याच्यामध्ये. हा चला आता हे झालं. आणखी ह्याच्यावर थोडीशी गौरी लावून देते, म्हणजे हे कसं पूर्ण शिजून येणार. तर आता इथे आईने मला साखर दिलेली आहे मडक्यामध्ये टाकण्यासाठी. तर आता मडक्यामध्ये ना ही साखर टाकून देत आहे. हा, आणि त्याच्यानंतर हे सर्व आता एकत्र करून घेते. प्रसाद तयार झालेला आहे. आता याला देवाजवळ ठेवायचा आहे. झाला प्रसाद तयार झाला. हा, इकडनं आलतं ऊस थोडस वर आणि इकडनं आलतं. चला मग आता देव असं आहे का?
चांगलं असते पूर्वेकडे गेलेलं.
बर, चला आता देवाजवळ ठेवायचं आधी आणि हे सर्व बाहेर विजून टाकू ना मग.
नाही, आता राहू दे ना सध्या.
हे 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 राळ.
हा, हे हा वेजून दाळात टाकून द्या लागते ते.
हा बरं, हे तर देवाजवळच ठेवतो. आता थंड झाल्यानंतर मग देवाजवळ एका प्लेटमध्ये मी हा प्रसाद ठेवणार आहे. तर इकडे आता तुरीचं वरण पण तयार आहे आणि मस्तपैकी आईने गुळाचा शिरा बनवला. वाव, सुगंध मस्त येऊन राहिला की नाही शिऱ्याचा,
हम्म. गुळाचा शिरा, वांग्याची भाजी.
गुळाचा शिरा. हा, आता करायला फक्त भाजी आणि हे बनवायची राहील बाटी आहे ना. मग आता याचा गोळा भिजून घेतो बाटीचा आणि इकडे भाजी फोडणी घालून देतो दुसरीकडे. आता साडे अकरा वाजले, देवांना पण ताट दाखवायचं आहे मग. तर फ्रेंड्स, अगोदर मी विचार केला होता की बा मी आहे ना बाट्या बनवणार आहे, पण कसं आहे पप्पांना बाट्या खायच्या होत्या आणि मग नंतर पप्पांनी अचानकच प्लॅन चेंज केला. तर पप्पांनी म्हटलं की बा आज बाटी न बनवता तू बिट्ट्या बनव. तर कसं आहे बिट्टीचं आणि बाटीचं जे पीठ आहे ना हे सेम आहे. तर कसं आहे आम्ही वेगळं दळून आणलेलं आहे, म्हणजे गव्हामध्ये आहे ना थोडासा मक्का मिक्स करून दळून आणलेला आहे, त्याच्यामुळे आहे ना याची आपण बाटी पण बनवू शकतो आणि बिट्ट्या पण बनवू शकतो. तर बस आता इथे पीठ घेऊन घेतलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर मग आता पिठामध्ये टाकत आहे तीन चम्मच मीठ आणि मीठ आपण आपल्याला जेवढं खायचं आहे आपण तेवढं टाकू शकतो. तर म्हणून मग मी ना तीन चम्मच मीठ टाकलेलं आहे, तुम्हाला जेवढं वाटलं तेवढं तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर इथे घेतलेलं आहे मी एक चम्मच ओवा आणि ओव्याला छानपैकी हातावर पूर्ण असं मिक्स करून आता पिठामध्ये टाकून देत आहे. त्याच्यानंतर मग आता पिठामध्ये टाकत आहे मी कच्चं तेल, कारण की तेलाने आहे ना खूप छान बनतात बिट्ट्या आणि बाटी आहे ना बाटी पण खूप छान बनते.
आणि
त्याच्यानंतर आता पिठामध्ये टाकत आहे मी एक वाटी दही. जर तुमच्या इथं दही नसलं तर तुम्ही ताक पण याच्यामध्ये टाकू शकता, कारण की थोडंसं आहे ना आमसूरपणा येतो बिट्टीमध्ये, तर म्हणून मग मी आता इथे आहे ना दही टाकलेलं आहे पिठामध्ये. तर आता हे सर्व एकत्र करून घेत आहे. तर याच्यामध्ये आणखीन काही टाकायचं आहे का टाकायचं आहे हे मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच, पण त्याच्या अगोदर आहे ना हे पीठ आहे ना हे सर्व मी आता एकत्र करून घेते. तर बस आता एकत्र करून झाल्यानंतर इथे मी घेतलेलं आहे थोडासा सोडा, कारण की सोड्याने पण आहे ना बिट्ट्या खूप छान लागतात. आणि ही जी रेसिपी आहे ना हे मी पाहिलेली आहे. आमच्या इथं जे आचारीवाले दादा असतात ना ते बिट्ट्यांमध्ये सोडा टाकत असतात आणि त्यांनी आहे ना बिट्ट्या खूप छान लागतात खायला. म्हणून मग मी पण आहे ना इथे आता थोडासा सोडा ॲड केलेला आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आता जो गोळा आहे ना हा तयार करून घेते. तर आता गोळा तयार करून घेतलेला आहे मी आणि आता इथे एका गंजामध्ये आहे ना मी पाणी घेतलेलं आहे. दोन ते तीन लोटे पाणी असणार हे. हे पाण्याला आता गरम होऊ देते. त्याच्यानंतर मग आता या पाण्यामध्ये आहे ना थोडंसं तेल टाकून देते, ज्याच्यामुळे जो आपला बिट्टीचा गोळा आहे ना हा खाली चिटकणार नाही आहे. तर चला आता पाणी गरम होऊ देते. त्याच्यानंतर मग जो बिट्टीचा गोळा जो मी भिजवून ठेवला होता ना हा पण आता छानपैकी मुरलेला आहे आणि कडकच भिजवायचा आहे, जास्त आपल्याला असा पातळ करायचा नाही आहे. तर आता याचे आहे ना छोटे छोटेसे गोळे तयार करून घेते मी. तर आणि त्याच्यानंतर मग पाण्यामध्ये सोडून देणार. आणि दुसरीकडे आई बनवत आहे आलू वांग्याची भाजी, कारण की आहे ना बिट्ट्यांसोबत आहे ना आलू वांग्याची भाजी खायला खूप छान लागते. आणि आज आईने आहे ना गुळाचा शिरा पण बनवलेला आहे. आणि तसं पण आहे ना आमच्या विदर्भामध्ये म्हणतातच की बा आलू वांग्याची भाजी आणि गपगप शिरा, हे म्हण कोणाला माहिती आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता इथे आहे ना आलू वांग्याची भाजी पण रेडी आहे आणि इकडे आता पाण्याला पण छानपैकी उकळी आलेली आहे. आणि या पाण्यामध्ये आता मी जे बिट्ट्यांचे गोळे आहेत ना हे सोडून देत आहे आणि त्याच्यावर आहे ना झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटापर्यंत आता होऊ देणार. त्याच्यानंतर मग मी आहे ना याच्या बिट्ट्या तयार करणार, म्हणजे कट वगैरे करून. तर आता म्हटलं चला आता बिट्ट्यांचा गोळा होईपर्यंत इथे मी थोडीशी क्लिनिंग करून घेते, कारण की आमच्या किचनच्या ज्या विंडो आहेत ना ह्या आम्ही ओपन ठेवत असतो थोडंसं व्हेंटिलेशन येण्यासाठी. तर म्हणून मग आता आहे ना त्या विंडोमधून आहे ना थोडीफार आहे ना धूळ बा आतमध्ये येतेच, तर म्हणून मग मी आहे ना वरच्यावर हे आहे ना किचन क्लीन करत राहत असते. तर आता इथे बिट्ट्यांचे जे गोळे आहेत ना हे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही वर आलेले आहेत, म्हणजे समजून जायचं की बा हे छानपैकी झालेले आहेत. तर आता हे आहे ना कोपरमध्ये मी काढून घेते गोळे सर्व आणि त्याच्यानंतर मग थंड झाल्यानंतर मग हे कट करणार.
हा गोळा ना मधातून क्रॅक झाला, कारण की कसं आहे पीठ जाड होतं आणि तो बरोबर बसला नाही म्हणून मग मधातून क्रॅक झाला, पण शिजलेला आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण याला तळू शकतो. आणि हे दोन गोळ्याने छानपैकी झालेले आहेत. तर आता याला थंड होऊ देते तिथपर्यंत आता पप्पांसाठी आणि यांच्यासाठी मी ठेवलेला आहे चहा, कारण की दोघांना चहा पाहिजे होता. तर आता चहा पण होत आहे. तर आता बिट्ट्यांचा गोळा आहे ना हा थंड झाल्यानंतर मी आहे ना याला असे छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेत आहे. आणि दुसरीकडे मी आहे ना कढईमध्ये तेल ठेवलं होतं बिट्ट्या तळण्यासाठी. तर इथे आहे ना पप्पांना जो प्रसाद आम्ही सकाळी बाहेर बनवला होता ना गोडवाला प्रसाद, तो खायचा होता. पण तो प्रसाद खाण्या अगोदर आहे ना पप्पांनी देवाच्या ताटामध्ये तो प्रसाद थोडासा काढून घेतला. त्याच्यानंतर मग तो प्रसाद खायला घेतला आणि आमच्या घरी आहे ना थोडीशी कॉमेडी चालू होती.
रथसप्तमीचा प्रसाद
तिथे घेऊन या ना खायला ताटामध्ये.
किती मस्त लागते दुधात शिजवलेला भात.
हम्म.
मस्त, एक नंबर लागते. खा मग.
मातीचाही वास येते ना भरण्यात शिजवलं की.
हम्म.
हम्म.
खा मग शांततेत.
खा मग छान.
एकदम मस्त.
चला, इकडे बिट्ट्या पण तळणं चालू आहे
हम्म. गरम गरम.
आणि भाजी न वरण तर रेडीच आहे, फक्त बिट्ट्याच राहिल्या ना.
हां, वरण इथे आहे. आईनी ताटामध्ये वरण घ्यायचं राहिलं, कारण की बिट्ट्या आता गरम गरम झाल्यानंतर मग वरणाला आहे ना गरम करणार मी आणि मग पप्पांचं आणि आईचं ताट वाढून देणार.
हां. हम्म. हम्म.
इथे देवाचं ताट काढलेलं आहे. हा गोड भात आहे आणि हा शिरा आहे गुळाचा, त्यानंतर आलू वांग्याची भाजी आणि वरण.
आता ही बिट्टी झाली की बिट्टी.
बिट्टी ठेवायची आणि आणि मग देवांना ताट दाखवायचं.
हम्म. याला वेळ लागते पण तळायला.
हो ना, तळायला वेळ लागतो. ॲक्च्युली बनवणार होतो वेगळा मेन्यू, झाला हा वेगळा मेन्यू. <laughs> बाटी बनवणार होतो, पण मग नंतर मग चेंज झालं की बा बाटी नाही बिट्टी बनवा असं.
हम्म.
दोघांची प्रोसेस सेमच आहे म्हणा, पीठ वगैरे सेमच आहे.
हां, मटेरियल सेमच लागते ना, फक्त ते गोल राहतात.
हां हां, हे आपण ते कसं ओव्हनमध्ये बनवतो ना आपण, ते ओव्हनमध्ये बनवतो, हे तळून घ्यायचं झालं असं आहे.
हां.
चला आता हे होत आहे. तुम्ही नंतर करणार आहे का जेवण मग? अगोदर आईचं आणि पप्पाचं होतं.
हो, आई जाऊन पप्पा जाऊ दे, मग आपण जेवण करून घेऊ.
ठीक आहे, ठीक आहे. हो ना, हो ना, हे गरम गरम झालं. बरं, तर आता बिट्ट्या झालेल्या आहेत आणि तसं तर बिट्ट्या ना जास्त अशा ब्राऊन कलर म्हणजे होऊ द्या लागतात, पण कसं आहे पप्पांना आणि जे आईला जास्त ब्राऊन कलरच्या पाहिजे नाही, म्हणून मग मीडियम ब्राऊन होऊ दिलेल्या आहेत मी. कसं जास्त जर ब्राऊन होऊ दिल्या तर मग त्या खूप कडक येतात, म्हणून मीडियम आहे नाही, मीडियमच पाहिजे तुम्हाला. हां, तर आता देवांचं ताट पण रेडी आहे. तर सर्वात अगोदर आम्ही देवांना ताट आहे ना हे दाखवून देणार. त्याच्यानंतर मग मी आईला आणि पप्पाला ताट वाढून देणार, कारण की कसं आहे खूप उशीर झाला होता, दोन वाजले होते स्वयंपाक करायला, कारण की सकाळी आहे ना नाश्ता केला होता पप्पांनी आणि आईनी, तर दोघांनी सांगितलं होतं बा तू उशिरा स्वयंपाक केला तरी चालते, तर म्हणून मग आज आहे ना थोडासा उशीर झाला होता. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.